गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार मित्रांनो. आजचा प्रवासाचा दुसरा दिवस. समोर दिसत असलेल्या भव्य प्रवेशद्वारातून आपण आता निघालेलो आहोत त्या राम मंदिराकडे, जेथे प्रभू रामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मणासह वनवास काळात काही काळ वास्तव्यास होते. पवित्र असं ठिकाण रामटेक मंदिर. खूप छान परिसर वाटते, जंगल परिसर आहे आणि प्राण्यांचे फोटो सुद्धा लागलेत. जंगलात प्राणी सुद्धा असतील आणि रामटेक मंदिराचं दर्शन सुद्धा होईल आपल्याला. छोट्या घाटातून, नागमोड्या वळणातून इथला निसर्ग आपल्याला साक्ष देत असतो रामनामाची. इथल्या निसर्गाच्या वाऱ्यात घुमणारा रामनाम जर एखाद्याला अनुभवायचा असेल तर त्याला इकडे यावंच लागेल, रामटेकची अनुभूती घ्यावीच लागेल. नागपूरपासून फक्त पन्नास किलोमीटरवर रामाने तप केलेली पवित्र भूमी हे आहे Ramtek. निसर्ग, भक्ती आणि शांततेचा अद्भुत संगम अनुभवण्यासाठी एकदा तरी नक्की भेट द्यावी असंच हे ठिकाण म्हणजेच Ramtek. पण जी पी एस फेल झालेला आहे इकडे. जी पी एसचा एक्झॅक्ट लोकेशन काहीच दाखवत नाही, म्हणून आम्ही लोकांना विचारत विचारत स्थानिकांना पुढे चाललो. हे बघा, एम एच बारा पुणेवाले, पुण्यातली लोक खरे एन्जॉय करणार आहेत, कारण भारतभरामध्ये जर तुम्ही कुठेही फिराल तर एम एच बारा आणि एम एच चौदा म्हणजे पुणे, पिंपरी चिंचवड या परिसरातले लोक जास्त पर्यटन करायला दि-, करताना दिसतील, ना की आपल्याकडचे M H zero four, M H forty three, बिलकुल नाही. चुकला माकला एखादा आमच्यासारखा. पण एम एच बाराच्या कित्येक गाड्या तुम्हाला नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, तुम्हाला गाड्या दिसतीलच. निसर्गानं नटलेला परिसर आहे. मंदिराकडून दर्शन करून परत येतानाच्या गाड्या शार्प टर्न आहेत.
तसं नागपूर म्हटलं तर त्यांचा आर टी ओची पासिंग आहे एम एच थर्टी वन, पण एम एच फोर्टीच्या गाड्या सुद्धा इथे जास्त दिसतात. इथलाच आहे ते. Ramtek मंदिराच्या पायऱ्या चढतोय. चाळीस एक पायऱ्या आहेत सांगितलं, नक्की किती असतील माहिती नाही. पार्किंगसाठी ती जागा खूप मुश्किलीने भेटली. राहूची काय लगबग आहे ती बघा. वीस रुपयाची तीन कमळं घेतली देवाला वाहण्यासाठी. मंदिर परिसर गजबजलेला दिसतोय. नाताळच्या सुट्ट्या आहेत, लोक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पर्यटन करण्यासाठी आलेले आहेत. काम चालू आहे. वराहाची मूर्ती दिसते इथं. आमचे चिरंजीव पाया पडतायत आणि कोणी कोणी तर वराहाच्या पोटातून खाली येत आहेत. हे बघा,
हा काय आहे मला सांग, तिथून तुला काय दिसतो? इथून तुला काय
जा खालून जा, खालून जा वराहाच्या पोटातून. Very good. हा थांब थांब, मी तिकडून येते, थांब. हे बघा,
लक्षू इथे बघ, लागलं.
Very good.
See here, see here, Rao, see here. Stay over there. Go behind.
प्रत्येक ठिकाणची महती अशी वेगवेगळी असते आणि नवीन नवीन ठिकाणांना भेटी दिल्यानंतर असं कळतं की काहीतरी इथे वेगळं आहे.
आता आलेलो Ramtek. रामप्रभू म्हटल्यानंतर खरंच नावामध्ये शांतता आहे, म्हणून म्हटलं आठ किलोमीटर हायवे पासून होतं, तर म्हणलं मिस करायला नको, परत कधी येणार कधी नाही. त्याच्यामुळे म्हटलं का आपण थांबूयात आणि आठ किलोमीटर आतमध्ये जाऊन प्रवास करून बघूयात. तर हे पहिलंच मंदिर आम्हाला बघ- काय आहे वराह, पण काहीतरी वेगळं आहे बघण्यासाठी.
वराह.
तुम्ही बघू शकता याच्या खालून सगळे पास होत आहेत, म्हणजे की त्याचा आशीर्वाद लागावा म्हणून.
तर काहीतरी त्याची आख्यायिका असेल, त्याचा आशीर्वाद वगैरे, म्हणून सगळे लोक त्याच्यातून पास आउट होत आहेत. तसं राहुलही आम- आम्ही नाही झालोय, पण राहुलला पास आउट व्हायला सांगितले, पण आता मोठे होत आहेत तर मी पण होते तिथून पास आउट.
जा द्या इकडे ते बाकीचे सामान द्या. अरे बाबा बाबा, हे तर मोठे मोठे लोक सुद्धा व्हायला लागले. अडकल नाही तर बरं आहे. कोणी कोणीतरी अडकायचं. अरे बाबा बाबा, हे राम प्रभू परमानंद. शाबास. काय कसं पटकन पास झाला. ही दीदी थोडी पतली आहे, ही लवकर येईल. जे पतले आहेत ना ते पटकन. अरे बाबा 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 बाबा, दीदी मम्मीचा फोटो काढा. आता इथे बघ. Come on come on come on come on masala come on. अडकले अडकले
हे कोण अडकेल माहितीये?
अडकलं अडकलं.
हे कशामुळे पास आउट होत आहे?
हा.
का जर कोणी जास्त पाप केलेलं असेल ना त्याच्यामध्ये अडकेल.
अच्छा, म्हणजे ज्याने जास्त पाप केले तो त्याच्यात अडकेल.
बघ मी आली,
आता तू पाप नाही केलं, तू हा,
जो अडकेल ना तो पापी आहे.
तू पुण्य पुण्य तुझ्याकडे भरपूर आहे म्हणून तू पास आउट झालीस.
पास आउट झाले मी.
चला चला चला. प्रसादाची दुकान आहेत आणि प्रसादाच्या दुकानामध्ये एक दाखवण्यासारखं काय आहे, बेचकं. हे लहानपणी आपल्याकडे यासोबत आपण खेळायचो. वेगवेगळ्या रंगांमध्ये आपल्याला बेचके दिसत आहेत बघा. हे प्लास्टिकचं आहे, ते लाकडाचं आहे आणि कलरफुल आहेत. प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन बघायला मिळतं. फिरायला पाहिजे, पर्यटन करायला पाहिजे.
बऱ्याच ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी फिरायला पाहिजे, crazy life स्वतःची जगायला पाहिजे.
Yes, crazy life.
Yes.
हे बघा, हे बघा, crazy life जगण्यासाठी यांनाही पाहावं लागतं. हातातून मोबाईल खेचून घे. खूप सुंदर मोकळा असा परिसर मंदिराच्या या प्रांगणामध्ये दिसतोय. समोरचा जो गेट दिसतो तो मेन गेट आहे. त्या गेटच्या मधूनच आपण आत जातोय.
श्रीरामाला समर्पित असलेले हे मंदिर नागपूरपासून अवघ्या पन्नास किलोमीटरवर आहे. असं म्हणतात की द्वापार युगाच्या अगोदर जे त्रेतायुग होतं, त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र, राम लक्ष्मण आणि सीता हे या टेकडीवर वास्तव्याला होते, म्हणून या टेकडीला नाव पडलं राम टेक. टेक म्हणजे टेकडी. आणि जर इथे इकडे जर बघाल, भोसला देवस्थान ट्रस्ट राम रामटेक. भोसला देवस्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज जे नागपूरच्या गादीचे वारस होते, ते सुद्धा इथे भोसलेच होते. ते भोसले या शब्दाचा अपभ्रंश होऊन तो भोसला झालेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण मंदिर आतमध्ये एक्सप्लोर करण्यासाठी जातोय. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की मोबाईलचा कॅमेरा वापरू देत आहेत की नाही देत आहेत. रामटेक गडावर वसलेलं हे मंदिर साधं वाटत असलं तरी त्याच्या प्रत्येक दगडात इतिहास कोरलेला आहे. मंदिराचा कळस, सभामंडप आणि गाभारा सगळीकडे शांतता आणि भक्तीचा दरवळ आपल्याला जाणवतो. इथे ShriRam, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या मनोहर मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळतात. मूर्तीकडे पाहताना आपलं नकळत मन शांत होतं, जणू काही राम आजही इथे आहे. सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व यांच्याबद्दल जर आपण बोलायला गेलो तर रामनवमी, कार्तिक एकादशी आणि विविध धार्मिक उत्सवांच्या काळात रामटेक मंदिर अगदी फुलून जातं. दूर दूरहून भाविक येथे दर्शनासाठी येतात. कोणी नवस फेडायला येतात तर कोणी मनशांती शोधायला येतात. इथे येणारा प्रत्येक भक्त काहीतरी घेऊनच परत जातो. श्रद्धा, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा ही त्याची उदाहरणं आहेत. रामटेक मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्या सभोवतालचा निसर्गरम्य परिसर. चारही बाजूंनी हिरवीगार जंगले, दूरवर पसरलेली शेती आणि माथ्यावरून वाहणारी थंडगार हवा. सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या क्षणी हा परिसर स्वर्गासारखा भासतो.
Ramtek हे स्थान केवळ भगवान श्रीरामांशीच नव्हे तर महर्षी अगस्त्य मुनी यांच्याशीही अतिशय घट्टपणे जोडलेलं आहे. महर्षी अगस्त्य हे वैदिक काळातील अत्यंत श्रेष्ठ ऋषी मानले जात. ते दक्षिण भारतातील वैदिक संस्कृतीचे प्रवर्तक म्हणूनही ओळखले जात असत. पुराणांमध्ये त्यांना वेदज्ञ, तपस्वी आणि धर्मसंस्थापक म्हणून देखील गौरवण्यात आलेलं आहे. Ramtek मंदिराच्या पायथ्याशी आल्यानंतर एका प्राचीन अशा विहिरीचं दर्शन देखील आपल्या पर्यटकांना होतं. ऐतिहासिक अशी ही शिवकालीन विहीर आहे इथे. Ramtek मंदिरातील प्राचीन आणि मोहक अशा प्रभू रामचंद्रांच्या त्या मूर्तीचं दर्शन करून आम्हाला तो परिसर सोडावा लागला. महाराष्ट्राचं सीमोल्लंघन या टोल नाक्याच्या रूपात आम्हाला समोर दिसत होतं आणि उत्कंठा होती एका नव्या प्रदेशाची, नवीन काहीतरी पाहण्याची, नवीन काहीतरी अनुभवण्याची. सूर्य हळूहळू अस्ताला जातोय. आकाशात केशरी, लाल आणि सोनेरी रंग मिसळतायत असं वाटू लागतंय. Ramtek मागं पडतं आणि जबलपूरच्या दिशेने जाणारा राष्ट्रीय महामार्ग शांतपणे पुढे सरकतो. भगव्या पताका, भगवे ध्वज आपल्या दृष्टीपथास पडतात आणि मनामध्ये एकच नाद उमटतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजून पाच मिनिटे झालेले आहेत आणि आपण आता मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर जो टोल नाका आहे तो टोल नाका पास केलाय. म्हणजेच आपण मध्य प्रदेशमध्ये एंट्री करतोय. आजचा मुक्काम कुठे असेल याविषयी सध्या तरी काही माहित नाहीये. जोपर्यंत अंधार होत नाही तोपर्यंत ड्रायव्हिंग करत राहायचं. जितकं अंतर कापता येईल तितकं कापायचं, कारण आमचं मेन डेस्टिनेशन आहे इथून ते जवळपास सहाशे साडेसहाशे किलोमीटर आहे. आजच्या दिवसामध्ये जितकं अंतर कापणार तितकंच मेहनत, तितकेच कष्ट आम्हाला उद्याला कमी पडतील. त्याचा प्रयत्न करू, विचार करू. पण सेफ्टी सुद्धा तितकीच महत्वाची आहे. अंधारामध्ये ड्रायव्हिंग नको करायला. आपल्यासोबत आपली फॅमिली आहे, कुटुंब आहे आपलं. तर हे नजारे बघा, हे मध्य प्रदेशमधले नजारे आहेत, याचा मजा घ्या. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण एकदम थंडगार असं जाणवत आहे. आम्ही मजा करतो, तुम्ही प्रवासाची मजा घ्या.
खंडवा, राजेश काळू खंडवा. बघणारी लोक सुद्धा तितकीच आहेत, म्हणजे पंचक्रोशीची वगैरे यात्रा असावी. जबलपूरच्या दिशेने चाललोय. संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. मस्त गाय थंडगार असं वातावरण अनुभवतोय आणि प्रवासाची मजा घेतोय.